मांजर डोळे बंद करून दूध पिते, तिला वाटते तिला कुणी पाहतच नाही. अशाच प्रकारचा चोर चोरी करतानाचा एक व्हिडिओ समोर आला आहे. अकोला येथील सिटी कोतवाली हद्दीतील झी महासेल परिसर हा नेहमी रहदारी आणि गर्दीचा असतो. या परिसरामध्ये खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांच्या सोबतच चोरांचा देखील समावेश असतो. गाडीवरून कपडे विकून आपले पोट भरणाऱ्या फेरीवाल्याच्या गाडीवरून चोर कपडे चोरी करत असतानाचा एक व्हिडिओ महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या माध्यमाने प्रसारित करण्यात आला. दुकानदार कामात मग्न असताना कसा हा चोर आपली हुशारकी दाखवतो, पहा या व्हिडिओमार्फत.